उत्तम डिझाईन रेडी केलेली, अगदी छान डिझाईन तुम्हाला इथे मिळत आहे. हे पूर्ण काम आहे, म्हणजे हे कोणताही बॉर्डर नाहीये, हे प्रॉपरली मशिनीनी होतात ते काम आहे. आणि असेच कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात मेंटेन करताय ना तर तुम्ही चांगलं मार्जिन घेऊ शकता. तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे ते मला कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही सांगू शकता. तुम्हाला दुकानामध्ये तुमची ऍक्च्युली जर तुमची दुकान आहे आणि ही दुकान तुमची कुठे आहे ते मला कमेंट सेक्शन मध्ये सांगितलं, तिथे जी वस्तू का चालते ती वस्तुकांची व्हिडिओ मी तुमच्या सोबत घेऊन येईल. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते अजमेरा फॅशन मध्ये, जी Surat तली सर्वात मोठी कापड निर्माता कंपनी आहे. जर तुम्हालाही व्यवसाय करायचे तोही कपड्याचा आणि त्या व्यवसायामध्ये पुढे जायचं असेल तर तुम्ही अजमेरा फॅशन संग जोडू शकता. अजमेरा फॅशन सोबत जोडल्यावर तुम्हाला कोणी मिडिएटर नसतं, होलसेलर नसतं, दलाल नसतं, कोणी एजंट नाही. जे काही कमिशन खातात ना त्यांचं इथे कॉन्टॅक्ट होत नाही. डायरेक्टली आम्ही माल प्रोव्हाइड करतो रिटेलरला. आणि एक छोटासा व्यवसाय कुणालाही करायचा असेल त्यांना, म्हणजे अगदी तुम्ही डायरेक्टली मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी मधनं माल घेऊन चांगल्या प्रमाणामध्ये ग्रो करू शकता. तसा व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे. बेस्ट ह्याच्यासाठीच, कारण की प्रत्येक व्हेरायटी इथे अवेलेबल आहे. आजचे कलेक्शन नऊवारी, दहावारी, येवला पैठणीचे कलेक्शन घेऊन आलेली आहे, जे महाराष्ट्राला खूप डिमांडेड आहे ते वस्तू का मी तुम्हाला दाखवणार आहे. सुरू करूया. सर्वात अगोदर मी तुम्हाला मरून कलरची जी साडी दाखवते ती तुम्ही पाहू शकता. अप्रतिम कलेक्शन, डिझाईन पण उत्तम. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला डॉट डॉटची प्रिंट म्हणजे जेकार्डचं काम आहे. मी प्रॉपरली हे उघडते तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी भारी इथे छान असं काम केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे पूर्ण काम जे ना ते जरकनचं काम असतो ना तशा पद्धतीचे, हे प्रिंट वगैरे नाहीये, प्रॉपरली काम झालेलं आहे. बारीक बारीक तुम्ही बुटे पाहू शकता. हे बघा, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन ही तुम्हाला मिळून जाणार आहे. या बाजूला तुम्ही बघणार तर मोराची उत्तम डिझाईन रेडी केलेली, अगदी छान डिझाईन तुम्हाला इथे मिळत आहे. खूप सुंदर आहे. पर्टिक्युलर ही नऊवारी साडी दाखवली, ह्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे दहावारी साडी. दहावारी साडीमध्ये पण व्हेरिएशन तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, इथे तुम्ही काटाचं काम बघितलं आणि अजून एक मी तुम्हाला दहावारीमध्ये काटाचं काम दाखवते आणि डिझाईन ही तुम्ही पाहू शकता अगदी डिफरंट स्टाईल मध्ये तुम्हाला डिझाईन मिळते. ब्लू कलर चार्ट आणि राणी कलरचा तुम्हाला पट्टा मिळते. गोल्डन जरीचं काम झालेलं आहे. तर आपण ही प्रॉपरली ही साडी पाहूया. ही दहा मीटरची आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहणार तर डिझाईन खूप उत्तम आहे. हे बघा, बारीक बारीक फ्लावरची डिझाईन, कलीचं काम, जे चेक्स पॅटर्न दिलेली आणि नंतर तुम्हाला कलीच्या कामाच्या नंतर इथे बारीक रेशमच्या धाग्याने पूर्ण काम आहे. हे बॉर्डर नाहीये, हे पूर्ण काम आहे, म्हणजे हे कोणताही बॉर्डर नाहीये, हे प्रॉपरली मशिनीने होतात ते काम आहे. आणि अशा पद्धतीने बारीक बारीक बुटेत ओव्हरऑल तुम्हाला साडीमध्ये पाहायला मिळणार आहे. हे बघा, ही प्रॉपरली दहा मीटरची साडी राहणार आहे. तुम्हाला नऊवारी पाहिजे असेल म्हणजे नऊ मीटरची पाहिजे असेल, दहा मीटरची पाहिजे असेल किंवा तुम्हाला सहावारीचे कलेक्शन, सहा मीटरचे कलेक्शन पाहिजे साडीमध्ये मिळून जाणार. ह्याच्यानंतर आपण पाहणार आहे येवला पैठणी दहावारी कलेक्शन. ही दहा मीटरची तुम्हाला मिळणार आहे. प्रॉपरली मी तुम्हाला उघडून दाखवते. लग्न प्रसंगामध्ये दुल्हन वगैरे म्हणजे एक ब्रायडल जे आहे ना, नवरी आपण म्हणतो, नवरी अगदी उठून दिसेल तसा हा कलेक्शन आहे. उत्तम हिरवा कलर घेऊन आलेली आहे. साखरपुड्याला तुम्ही नेसणार, अप्रतिम कलेक्शन उठून दिसेल. बट कोणताही पीस सिंगल पीस नाही मिळणार आहे, प्रत्येक पीस सेट टू सेट मिळणार आहे. आणि हे संपूर्ण कलेक्शन तुम्ही तुमच्या शोरूम मध्ये, दुकानामध्ये ठेवू शकता, कारण की याची चांगल्या प्रमाणामध्ये मार्जिन मिळते आणि नफाही खूप चांगला मिळतो. इथे तुम्ही बघणार अप्रतिम डिझाईन, हिरवा कलर, त्याच्यासोबत तुम्हाला गुलाबी आणि हलकासा राणी कलरचा टचअपची बॉर्डर मिळते. हे पहा, पल्लूचा जो कॉन्सेप्ट आहे तोही मी तुम्हाला दाखवते. हा पहा, हा पल्लू राहणार आहे गुलाबी कलर मध्ये. उत्तम क्वालिटी आणि डिझाईन पण अप्रतिम. जेकार्ड मशीननी पूर्ण काम झालेलं आहे आणि अगदी छान डिझाईन आहे. आणि इथे कली वाईज ही काम झाले, हिरवा आणि त्याच्यासोबत तुम्हाला इथे पिंक कलर मिळत आहे आणि खूप उठून दिसेल तसा कलर आहे. आणि असेच कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानात मेंटेन करताय ना तर तुम्ही चांगलं मार्जिन घेऊ शकता, नफा घेऊ शकता, कारण की प्रत्येक व्हेरायटी तुमच्यापाशी युनिक आहे. तर युनिक कलेक्शन प्रत्येक लेडीजांना हवं. ह्याच्यानंतर आपण पाहणार आहे कोपर जरीमध्ये. कोपर जरीमध्ये अप्रतिम कलेक्शन, डिझाईन पण अगदी छान. प्रॉपरली ही जी साडी राहणार आहे पाच कलर येणार आहे ह्याच्यामध्ये. आणि वॉल नंबर वन आहे, ह्याचं कोड जे आहे ना वॉल नंबर वन. आणि कोपर जरीमध्ये अप्रतिम कलेक्शन, उत्तम क्वालिटी आणि डिझाईन पण अगदी भारी. मित्रांनो, असे कलेक्शन तुम्ही तुमच्या दुकानामध्ये ठेवा किंवा व्यवसाय करताय तिथे ठेवा, का ज्याच्यामध्ये तुम्हाला नफा मिळेल. नफा अशाच प्रॉडक्टामध्ये मिळतो जिथे तुम्हाला काही युनिक कलेक्शन असतात आणि युनिक कलेक्शन असतो म्हणूनच कस्टमर दोन रुपये जास्तही देऊन जाऊ शकतो. तर हाही अगदी भारी आणि अगदी छान आहे. तुम्ही पाहू शकता बांधणीचं जसं टचअप असतं ना तसं जेकार्ड मशीननी बारीक बारीक टचअप करून डिझाईन रेडी केलेली आहे. अगदी तुम्हाला भारी बॉर्डर मिळते. पल्लूचाही भाग तुम्ही पाहू शकता, अप्रतिम क्वालिटी आणि उत्तम डिझाईन. ह्याच्यानंतर आपण पाहणार आहोत अगदी छान आणि अगदी भारी प्रॉपरली ही जी साडी राहणार आहे दहा मीटरची राहणार आहे. दहा मीटर दहावारी साडी पुन्हा एकदा दाखवते. पिवळा कलर हल्दीमध्ये तुम्ही घालू शकता. मित्रांनो, प्रत्येक कलेक्शन मी लग्नाच्या हिशोबाने घेऊन आलेली आहे. तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे ते मला कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही सांगू शकता. तुम्हाला दुकानामध्ये तुमची ऍक्च्युली जर तुमची दुकान आहे आणि ही दुकान तुमची कुठे आहे ते मला कमेंट सेक्शन मध्ये सांगितलं, तिथे जी वस्तू का चालते ती वस्तुकांची व्हिडिओ मी तुमच्या सोबत घेऊन येईल. कलेक्शन तुम्ही पाहू शकता कशी आहे, व्हेरायटी पाहू शकता, प्राइस जाणू शकता, माहिती करू शकता, इन्क्वायरी करू शकता आणि त्याच्यासाठी काही चार्ज नाहीये, तुम्ही आरामात ही फ्री चार्ज मध्ये करू शकता. इथे तुम्ही पाहणार अगदी भारी आणि अगदी छान पैठणी साडी जशी असते ना महाराणी पैठणी, त्याचं लुक क्रिएट केलेलं आहे. हे पहा, खूप सुंदर आहे, छान असं तुम्हाला दहावारी साडी मिळते आणि त्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन पाहू शकता, उत्तम आणि अगदी छान आहे मित्रांनो. आवडणार तसे कलेक्शन ठेवणार तर नक्की तुम्ही व्यापार व्यवसाय खूप चांगल्या प्रमाणामध्ये करू शकणार. इथे तुम्ही पाहणार तर मोराची डिझाईन ही अगदी भारी प्रमाणामध्ये दिलेली आहे. अगदी छान कपडा जो तुम्हाला मिळत आहे कॉटन सिल्क मध्ये मिळते. जर तुम्हाला सिल्क मध्ये पाहिजे, कॉटन मध्ये पाहिजे किंवा पैठणी साडी, नऊवारी दहावारी चे आजचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. पर्टिक्युलर भरपूर कलेक्शन आहे, प्रत्येक वेळी नवीन नवीन कलेक्शन तुमच्या संग घेऊन येत असते. बिझनेसची माहिती घेऊन येत असते का तुम्ही कशा पद्धतीने बिझनेस करू शकता, काय अडचण येते किंवा कशा पद्धतीने तुम्ही पुढे जाऊ शकता. हे जर विचार तुम्ही स्वतः करताय तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजमेरा फॅशनला भेट घेतलं तर खूप चांगलं होणार. तुम्ही भेट घेऊन प्रत्येक कलेक्शन व्हेरायटी तुमच्या नजरेच्या समोर पाहू शकता आणि जर येणं पॉसिबल नसेल तरी तुम्ही ऑनलाईनची सुविधा घेऊन व्हिडिओ कॉलच्या थ्रू पर्चेसिंग करू शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.